लोकशाहीचे पवित्र मंदिर मानलं जाणाऱ्या विधान भवनात सत्ताधारी शिवसेनेचे दोन आमदार भिडले. ज्येष्ठ नेते आणि मंत्री दादा भुसे व नवनिर्वाचित आमदार महेंद्र थोरवे यांच्यात विधानसभेच्या लॉबीत वाद झाला. स्वतः महेंद्र थोरवेंनी माध्यमांशी बोलताना या वादाबाबत माहिती दिली व दादा भुसेंबाबत नाराजी व्यक्त सुद्धा केली. पण दादा भुसे आणि महेंद्र थोरवे यांच्यात वाद झाला असला तरी शिवसेनेचे अनेक आमदार व मंत्री हे आपल्या वादग्रस्त वक्तव्य, अधिकाऱ्यांना शिवीगाळ आणि मारहाणीच्या वक्तव्यांमुळे अडचणीत सापडले. तर पाहूयात कोणते आहेत ते आमदार. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. सर्वप्रथम आपण पाहणार आहोत आमदार सदा सरवणकर यांच्या गोळीबारासंदर्भात. गणेश विसर्जनाच्या दिवशी प्रभादेवी परिसरात शिवसेना ठाकरे गटाकडून गणेश भक्तांचे स्वागत करण्यासाठी मंच उभारण्यात आला होता. मात्र या मंचाच्या शेजारी शिंदे गटाने देखील आपला मंच उभारला होता. त्या दरम्यान दोन्ही गटात शाब्दिक बाचाबाची देखील झाली. या वादाचं रूपांतर मध्यरात्रीत राडत झाले. यावेळी दादर पोलीस ठाण्याबाहेर गोळीबार झाला होता. हा गोळीबार शिंदे गटाचे आमदार सदा सरवणकरांनी केल्याचा आरोप विरोधकांनी केला होता. पोलिसांनी घटनास्थळावरून काडतुस आणि सदा सरवणकरांच्या बंदुकीचे नमुने तपासले होते. त्यावेळी जप्त केलेली काडतुस आणि त्यांच्या बंदुकीचे नमुने जुळले होते. शिवाय ज्या बंदुकीतून गोळी सुटली होती ती सदा सरवणकरांचीच होती हे स्पष्ट झालं होतं. पण पोलिसांच्या रिपोर्टमध्ये सदा सरवणकर यांना क्लीन चिट देण्यात आली होती. यानंतर मंत्री गुलाबराव पाटील. वादग्रस्त वक्तव्यांमुळे नेहमी अडचणीत आलेले आमदार म्हणजे राज्याचे पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील. काही महिन्यांपूर्वी जळगावात एका कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी कार्यक्रमात बोलताना गुलाबराव पाटील यांनी एक वक्तव्य केलं ज्यामुळे त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागला. मंत्र्यांपेक्षा डॉक्टर बरे, स्त्रीरोग तज्ज्ञ कधीच हातापाय बघत नाही आणि हातपाय बघणारा कधी स्त्रीरोग तज्ज्ञ होऊ शकत नाही, असं वक्तव्य गुलाबराव पाटील यांनी केलं होतं.
डॉक्टर तरी बरे आमच्यापेक्षा, बसले डॉक्टर, जनरल फिजिशियन, ऑर्थोपेडिक, हृदयरोग तज्ञ, बालरोग तज्ञ, स्त्रीरोग तज्ञ. स्त्रीरोग तज्ञ कधीच हातपाय बघत नाही आणि हातपाय बघणारा कधी स्त्रीरोग तज्ञ होऊ शकत नाही. पण आम्ही तर जनरल फिजिशियन आहे, आमच्याकडे बायको नांदत नाही तो पण माणूस येतो.
इतकंच नव्हे तर पत्रकारांशी संवाद साधत असताना गुलाबराव पाटील यांनी शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांचा नटी असा उल्लेख करत त्या वरासलेलं भाडं असल्याचं वक्तव्य त्यांनी केलं.
आपल्याला आठवत असेल, जनता दलाचे आमदार होता, परवानगी दिली नव्हती, झाडावर बसून सभा घेतली, यांनीही बसायला पाहिजे होतं कुठं. हे नाटक आहे, नौटंकी आहे, कुठंच वसारलेलं भांडं होतंय, इकडे आलं आणि हे आता आम्हाला शिकवत आहे. हा माझा पुरा जिल्हा ओळखतो, त्यांनाही पूर्ण महाराष्ट्र ओळखतं. हे कुठंच पिक्चर यांचा चालला नाही, म्हणून आता यांनाही नटीची गरज होती. ज्याप्रमाणे पिक्चराला एखाद्या ऍक्टरची गरज असते त्याप्रमाणे एखादी बाई पाहिजे असते, पिक्चरमध्ये, त्या पद्धतीने आता यांनी आमच्या पिक्चरमध्ये ह्या बाईला आणलं आणि ह्या बाईनी ज्या देवतांना शिव्या दिल्या.
यानंतर मंत्री तानाजी सावंत. वादग्रस्त वक्तव्य व अधिकाऱ्यांना शिवीगाळ करणं यामुळे नेहमीच चर्चेत राहिलेले मंत्री म्हणजे राज्याचे आरोग्य मंत्री तानाजी सावंत. सत्तांतर होताच मराठा समाजाला आरक्षणासाठी खाच निर्माण केल्याचे वक्तव्य मंत्री तानाजी सावंत यांनी केलं होतं. त्यानंतर वाद निर्माण झाला होता. तानाजी सावंत यांनी त्यानंतर माफी मागितली होती. विशेष म्हणजे फडणवीस सरकारच्या काळात जलसंधारण मंत्री असताना धरण फुटीबाबत तानाजी सावंत यांनी मत व्यक्त करताना खेकड्यांचा उल्लेख केला होता. त्यावेळी सुद्धा चांगलाच राजकीय वाद रंगला होता. यानंतर आमदार संतोष बांगर. सातत्याने शिवीगाळ आणि हातापाईबाबत वक्तव्य करणारे आमदार म्हणजे संतोष बांगर. खरं तर वर्ष 2022 हे आमदार संतोष बांगर यांच्यासाठी अडचणीचं ठरलंय, कारण या वर्षात त्यांनी सातत्याने शिवीगाळ आणि हातापाईची भाषाच केली आहे. त्यानुसार 26 जून 2022 रोजी शिवसेनेसोबत बेईमानी करणाऱ्यांच्या बायका त्यांच्यावर विश्वास ठेवणार नाहीत, त्यांची मुले अविवाहित मरतील असं वक्तव्य त्यांनी केलं होतं. त्यांच्या विधानानंतर सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये वाद रंगला होता. त्यानंतर 17 जुलै 2022 रोजी गद्दार म्हणणाऱ्यांच्या कानाखाली आवाज काढा असे वक्तव्य त्यांनी केलं. तर 15 ऑगस्ट 2022 रोजी मध्यान्ह भोजन योजनेतील जेवण पुरवठा करणाऱ्या गोडाऊनमधील व्यवस्थापकास मारहाण केली. त्यानंतर 14 ऑक्टोबर 2022 रोजी पीक विमा कंपनीच्या कार्यालयात तोडफोड करत कृषी अधीक्षकाला शिवीगाळ केला आणि धमकावलं. तर काही दिवसांपूर्वी आई बाबांना मलाच मतदान करायला सांगा असंही वक्तव्य संतोष बांगर यांनी शालेय विद्यार्थ्यांसमोर केलं. यानंतर आमदार संजय शिरसाट. विरोधकांवर विशेषतः शिवसेनेतील फुटीनंतर ठाकरे गटातील नेत्यांवर खालच्या भाषेत टीका करत अडचणीत आलेले आमदार म्हणजे संजय शिरसाट. शिवसेना ठाकरे गटाच्या खासदार प्रियंका चतुर्वेदी व उपनेत्या सुषमा अंधारे यांच्यावरती आक्षेपार्ह वक्तव्य केल्यामुळे संजय शिरसाट अडचणीत सापडले होते. यानंतर मंत्री अब्दुल सत्तार. सिल्लोड विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि राज्याचे मंत्री अब्दुल सत्तार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. सुप्रिया सुळेंवर शिवीगाळ करत वक्तव्य केल्याने सत्तार यांच्यावर टीका झाली होती. शिवाय सत्तारांच्या वाढदिवसानिमित्त गौतमी पाटील हिच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी काही जणांनी कार्यक्रमात हुल्लडबाजी केली. त्यावेळी त्या तरुणांवर लाठीचार्ज करून त्यांना जेलमध्ये टाकण्याच्या सूचना सत्ताधाऱ्यांनी दिल्या होत्या. याशिवाय मुख्यमंत्री शिंदे यांच्या मंत्रिमंडळात कृषी मंत्री असताना अब्दुल सत्तार यांचा बीड येथील एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. बीड जिल्ह्यात पावसामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी गेलेल्या अब्दुल सत्तार यांनी जिल्हाधिकाऱ्यांना चक्क दारू पिता का अशी विचारणा केली होती. यावरून देखील त्यांच्यावर टीका झाली होती. यानंतर शेवटचे आमदार म्हणजे प्रकाश सुर्वे. मागाठाणेचे आमदार प्रकाश सुर्वे यांनी ऑगस्ट 2022 मध्ये दहिसर कोकणी पाडा येथे एका जाहीर कार्यक्रमात कार्यकर्त्यांना संबोधित करताना चिथावणीखोर वक्तव्य केलं होतं. त्यामुळे ते चांगलेच अडचणीत सापडले होते. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. माय महानगर लाईव्ह या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.